अपोजिटमध्ये आपलाच दुसरा भाऊ असतो, पडला तर आपलाच पडेल, आपल्याला खाऊ द्यायचं नाही. ही रणनीती जोपर्यंत सोडत नाहीत ना, आपला कल्याण होणं कठीण आहे. दुसऱ्यांकडे बोटं दाखवणं बंद करा, कारण आपल्याकडे चार बोटं असतात, त्या चार बोटांना एकदा सरळ करा. बरंच काही घडतंय, बरंच काही घडतंय. बलवली संघ पाहतोय, तळमळतोय, आवाज येतोय लॉंग ऑफच्या दुरून. चाललंय काय, घडलंय काय, सामन्यामध्ये जगायचंय, कारण सामना अजून उत्कर्ष सावळे संघासाठी संपलाच नाहीये. सामना इथून जिवंत राहील. ऋषिकेश माळी जोपर्यंत क्रीजवर उभा आहे तोपर्यंत सावळा संघ हरला नाही असं मी प्रामाणिकपणे सांगेन, कारण त्याचा खेळ अगदी जवळून मी पाहिलाय. रायगड प्रीमियर लीग सारख्या ताकदवान मंचावरती आपला बेस्ट परफॉर्मन्स देणारा ऋषिकेश माळी पुन्हा एकदा बुबदार खेळ करेल की बलवली पेनचा हा संघ मात्र आपल्या परीनं बहादर खेळ करत या सामन्याला कलाटणी देईल. गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज MANGESH MHATRE. 11 बॉल 30 धावा, निर्णायक फटका, फटका फसला आणि टाळ्याही मावळल्या, शिट्या पडल्या बलवली संघाच्या पाठीराखांच्या, कारण ज्या ऋषिकेशचा बोलबाला होता त्या ऋषिकेशला परतवलं गोलंदाज मंगेश म्हात्रेनं. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमचं भविष्य जाणलं होतं, तुम्ही निदान त्यांचा इतिहास तरी विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आपण फक्त आणि फक्त संभाजी महाराजांनाच लक्षात ठेवलं आणि आपल्या इतिहासाला फुल स्टॉप लावला. त्याच्या पुढचा इतिहास कुणी वाचलाच नाही, कारण वाचण्याची आपल्याला गरजच राहिली नाही, कारण आपण स्वराज्यामध्ये आलो. आजकाल लढाया आपल्याच माणसांची लढायची आहे, ते लक्षात घ्या. त्याच्यामुळे पुन्हा एकदा ती लढाई मनापासून लढावी लागेल. गोलंदाज MANGESH MHATRE, स्ट्रायकर मात्र Haresh Mali. White ball, white ball, एक्स्ट्राची run येते. हरेश माळीनंही एक काळ गाजवलाय. अनेक मंडळी पाहतो, काही काळ गाजवलेले असतात, काही काळ गाजवत असतात, काही काळ गाजवणारे असतात, परंतु काही जण आहे ना या तिन्ही फॉर्मॅटमध्ये बसतात. गाजवलेला असतो, गाजवत असतात आणि गाजवत राहतील ते 40+ लिजेंड्स, त्यांना कधी विसरू नका. मित्रांनो, त्याच 40+ मास्टर्सनं आपल्या अनवाणी पायानं आपल्या गावला अनेक बक्षीस कमवून दिलेत. आज तरुण मुलं त्यांना हसतात जरूर, परंतु त्यांच्या एवढा चांगला खेळ तुम्हाला करता येणं कठीण आहे. आपण या सामन्याकडे वळूया. हा सामना हळूहळू मांजराच्या पावलानं काय सांगत राहिलाय ऋषिकेश माळी परतल्यानंतर मी तर म्हणेन की गोलंदाज MANGESH MHATRE हवी व्हायला हवा होता, तसं झालं नाही. लागोपाठ 2 बॉल डॉट टाकलेत. हरेश माळी ऑन स्ट्राईक आहे. 10 बॉल 28, 10 बॉल 28. एवढा सोपा नाहीये. 300 रुपये कमवणं म्हणजे एवढा सोपा काम नाहीये. तयार होते इकडे सगळेच, तयारी अर्ध्यांची होती, कोणाला ढकलायचंय मला, पण इथे मात्र क्षेत्ररक्षकांना काय सुंदर झेल टिपला आणि हरेश मालीचाही संपला खेळ. हरेश माली डिपार्ट. अनेक झाले महाराजे, अनेक झाले, पण जाणता राजा एकच झाला. मित्रांनो, राजा होण्यासाठी लढाया कराव्या लागतात, पण जाणता राजा होण्यासाठी प्रजेचं पोटच्या पोरासारखं संगोपन करावं लागतं. प्रजेला आपली मानावी लागते. त्यांच्यावर आलेल्या संकटांना आपल्या खांद्यावर घेत त्यांच्या मुलाबालांचं संगोपन पोटच्या पोरासारखं केलं ना, म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा बनले. राजे तर काही रोज बनतात, आजकाल आपला प्रत्येक माणूस स्वतःलाच राजा समजतो, परंतु जाणता राजा बना. कारण आपण म्हणताना काय म्हणतो, जाणत्या माणसाला विचारा, तो जाणता माणूस बना. आणखीन एक फलंदाज बाद. इथे डोकं वर काढू दिलं नाहीये खऱ्या अर्थानं गोलंदाजाने. अवांतर धावा जरूर आल्या, पण त्यानंतर रोखलं आणि आता मात्र समीकरण राहील 8 बॉल 28 धावा. अजून बनू शकतो का? बलवली संघाची गोलंदाजी काय राहिली आहे? कारण सलामीवीर त्यांचे स्वस्तात परतल्यानंतर मात्र डाव सावरला मी तर म्हणे MANGESH MHATREनं आणि देवा म्हात्रेनं, हे दोन म्हात्रे मात्र धावून आले आणि बलवली संघाचा डाव सावरला. संकटामध्ये सापडलेल्या संघाला मात्र त्यांना 59 धावा बहाल केल्या.
त्या 60 धावांचा पाठलाग. आत्ता मात्र 300 साठी प्रयत्न होत आहेत का? नाही. बलवली संघाचा गोलंदाज MANGESH MHATRE कमावतोय या स्पर्धेमधली पहिली विकेट हॅट्रिक. जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो. या मैदानावरची पहिली विकेट हॅट्रिक, नावावरती नाव राहील बलवली संघाचा MANGESH MHATRE. देव तो माझा, मी भगवा भक्त त्याचा, ज्यानं निर्माण केलं स्वराज्य तो भगवा देव फक्त शिवबा माझा. या शिवजयंतीवर सुद्धा आपण किती वेळा भाकीत करतोय. कोणी म्हणतो 19 फेब्रुवारीच का, तर कोणी म्हणतो तिथीप्रमाणेच का. अरे मी तर म्हणेन की दररोज शिवजयंती साजरी झाली ना तर ती कमीच आहे. परंतु आजकालची मुलं मस्त टॅटू काढतायत आणि मस्त गाड्यांच्यावर फिरवतायत. टॅटू काढून काही समाधान होणार नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेऊन जगलात ना की आपल्या आयुष्याचं नंदनवन झालं म्हणून समजा. पण इथे आपल्या गोलंदाजीनं आपल्या संघाला स्वर्ग प्राप्त करून देते MANGESH MHATRE. फलंदाजीमध्ये त्याचा उबदार खेळ राहिला. त्यानं 10 बॉल्समध्ये 16 धावा ठोकल्या 3 चौकारांसहित आणि गोलंदाजीमध्ये विकेट हॅट्रिक कमवत मात्र या मॅचवर आपली दादागिरी प्रस्तावित केली जाते. यानंतरचा सामना समीर दादा 11 जय मल्हार वाशिवली वर्सेस प्रतीक 11 आई गावदेवी भाल. भाल संघांना टॉस जिंकलाय. निर्णय जसा सामना संपेल लगेच अंमलात आणायचा आणि वाशिवली संघ आपणही तयार व्हा. या सीझनमध्ये तुम्ही सुद्धा पहिल्यांदा आम्हाला आमने सामने येत आहे, त्याच्यामुळे वाशिवलीचा परफॉर्मन्सही समोर राहील. आज बरंच काही नवं मिळत आहे. मयूर पाटीलही पहिल्यांदा सापडलाय, देवेंद्र माळीही.